नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची मी योजना आणलेली आहे. ही योजना सरकारी असून या योजनेअंतर्गत तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत माहिती मिळेल आणि खूप खूप तुमचा फायदा होईल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि कोपऱ्यात जे घंटी आहे, थंब आहे, तो थंब तुम्ही ऑन करून ठेवा मित्रांनो, ठीक आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा, ही योजना बांधकामगारांसाठी आहे, परंतु समाजामध्ये इतरसुद्धा लोक या योजनेमध्ये हात धुवून घेत असतात. म्हणजे मी तुम्हाला काही चुकीचं मार्गदर्शन करत नाही, ज्या गोष्टी समाजामध्ये घडतात त्या गोष्टी मी फक्त तुम्हाला सांगतो. समाजामध्ये आपण असं बघायला मिळतं आपल्याला की काही योजना असतात बांधकामगारांसाठी. आता मागे एक भांडे वाटपची योजना आली होती, त्या योजनेअंतर्गत भांडे वाटप करण्यात आले, परंतु त्या योजनेअंतर्गत कामगारांसाठी भांडे वाटप करण्यात आले होते, परंतु भांडे घेण्यासाठी या ठिकाणी दुसऱ्या लोकांनी, पात्र नसलेल्या लोकांनी या योजनेमध्ये भांडे नेलेले आहेत. असो, तो भाग वेगळा. तर ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत कामगार पाल्यांना या ठिकाणी 50,000 रुपयेपर्यंत मदत मिळेल. त्याचबरोबर त्यांना स्कॉलरशिप मिळेल, त्यांना चांगलं शिक्षण मिळेल व त्यांना शिक्षणासाठी या ठिकाणी सरकार मदत करणार. यासाठी तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि बांधकाम कामगारांसाठी योजना आलेली आहे, या योजनेचा फॉर्म तुम्हाला जाऊन भरावा लागेल. कुठं? ग्राहक सेवा केंद्रावरती. तर आपल्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा, तो फॉर्म भरा, ठीक आहे. आणि अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती लेखी स्वरूपात वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ लेखी स्वरूपात डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. तर तो डिस्क्रिप्शन बॉक्समधली तुम्ही पूर्ण माहिती वाचून घ्या. मी पुनश्च एक वेळा सांगतो, बांधकामगारांच्या मुलांसाठी या ठिकाणी 50,000 रुपयेपर्यंत मदत आहे आणि त्यांना या ठिकाणी स्कॉलरशिप मिळते, शासन मदत करते, त्यांच्या मुलांना पैसा देते. तर निश्चितच तुम्ही याचा लाभ घ्या मित्रांनो. आणि याची एक अट आहे की तुमच्या मुलांना किमान 50% तरी मार्क असले पाहिजे शाळेमध्ये, ठीक आहे. आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट हेच आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, ओके. किंवा जास्त तुम्हाला काही कागदपत्राची अडचण नाही आहे याच्यामध्ये. तुम्हाला फक्त तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरून टाकायचा आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, सरकारी योजनांच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारी कुठलीही सरकारी योजना असो ते तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नियमितपणे सरकारी योजनांची माहिती सांगत असतो लोकांना.
आणि लोक त्याचा फायदा पण घेत असतात. तर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे थंब आहे त्याला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब बटन दाबून घंटीसुद्धा ऑन करून टाका. ओके, चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या, बाहेर पडू नका आणि फक्त भारत सेनासारखे कामाचे चॅनल सबस्क्राईब करा, वापड चॅनल सबस्क्राईब करू नका. ओके, तर आता चॅनल सबस्क्राईब करा व काही अडचण असल्यास निश्चित कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल. ठीक आहे, तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.